नुकतेच राज्याचे अन्न नागरी पुरवठा व ग्राहक संरक्षण मंत्री तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार छगन भुजबळ यांच्या सूचनेनुसार अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेच्या कार्यकारिणीत मोठे फेरबदल केल्याने विविध तालुके व शहर कार्यकारिणीची पुनर्बांधणीचे आदेश येताच सिन्नर तालुका महिला अध्यक्ष मेघा दराडे यांनी शुक्रवार दिनांक वीस ऑक्टोबर रोजी शासकीय विश्रामगृह येथे नूतन शहर कार्यकारिणी जाहीर करत सर्वांना नियुक्तीपत्र प्रदान करण्यात आले. यावेळी पश्चिम जिल्हा अध्यक्ष प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, सिन्नर तालुका अध्यक्ष राजेंद्र जगजाप, महिला जिल्हाध्यक्ष पूजा आहेर यांच्या उपस्थितीत कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. सध्या ओबीसी समाजाला त्यांच्या हक्कापासून वंचित राहिलेले समाजाला न्याय देण्याच्या दृष्टीने राज्यघटनेत काही तरतूद करण्यात आल्या होत्या. मात्र सध्याच्या सरकारमध्ये राज्यघटना पायंदळी तुडवली जात असून आरक्षण संपवण्याचा कट सुरू आहे. तसेच वंचित घटकांसाठी लढणाऱ्या नेत्यांना अटकाव करण्यासाठी खोट्या नाट्या कारवाया केल्या जात आहे. त्यामुळे समता परिषदेच्या माध्यमातून विविध सामाजिक विषय हाती घेऊन आंदोलने उभी करण्याची गरज असल्याने राज्याचे अन्न नागरी पुरवठा मंत्री तथा अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषदेचे राष्ट्रीय अध्यक्ष नामदार छगन भुजबळ यांनी कार्यकारिणीत मोठे बदल करत जिल्हा व तालुका स्तरावर देखील संघटनेची पुनर्बांधणीचे आदेश निघताच शुक्रवार दिनांक वीस ऑक्टोबर रोजी महिला तालुका अध्यक्ष मेघा दराडे यांनी पश्चिम जिल्हाध्यक्ष प्राध्यापक ज्ञानेश्वर दराडे, महिला जिल्हाध्यक्ष पूजा आहेर, सिन्नर तालुका अध्यक्ष राजेंद्र जगजाप यांच्या उपस्थितीत शासकीय विश्रामगृह येथे बैठक घेऊन नवीन कार्यकारिणी जाहीर करण्यात आली. त्यात महिला सिन्नर शहर अध्यक्षपदी जयश्री पवार, उपतालुका अध्यक्षपदी आफरीन सय्यद व रुबीना सय्यद, संघटक म्हणून अर्चना घुमरे, सचिव अंजुम शेख, सरचिटणीस ललिता कांबळे, संघटक अनिता सरवार व सदस्य म्हणून निर्मला पवार, रेखा आव्हाड, सोनाली सरवार, कांचन तांबे, कल्पना आहिरे, कावेरी भालेराव, साखराबाई तांबे, संगीता गायकवाड, मोनाली जाधव, नंदा आहिरे, नीता पवार, छाया लोंढे, सुवर्णा लोखंडे, दीपाली उकडे, शोभा पवार, संगीता शिंदे आदींची निवड करण्यात आली. बैठकीत शहराध्यक्ष विशाल चव्हाण, संतोष पवार, मच्छिंद्र पवार आदींसह कार्यकर्ते उपस्थित होते. एस एन न्यूजसाठी गणेश शिंदे.
आज सिन्नरमध्ये आमची अखिल भारतीय महात्मा फुले समता परिषे परिषदेची कार्यकारिणी जाहीर झाली. त्यासाठी आम्हाला आमचे तालुका अध्यक्ष आणि जिल्हाध्यक्ष दराडे सर, तालुका अध्यक्ष रा राजाभाऊ, मेघा दराडे ताई, शहराध्यक्ष जयश्री ताई आणि आपले विशाल भाऊ यांनी सगळ्यांनी खूप जास्त मदत केली. याच पद्धतीने यांनी पुढे असाच सपोर्ट देऊन आपण अखिल भारतीय समता परिषदेची संघटना वाढवायचं काम करावं. धन्यवाद.
समता परिषदेच्या महिला आघाडीच्या वतीने सिन्नर तालुक्यातील कार्यकारिणी आज जाहीर करण्यात आली. सिन्नर तालुक्यातील समता परिषद ही सातत्याने आघाडीवरती असते याचा प्रत्यय आजही आला आणि या सगळ्या महिला या ठिकाणी मोठ्या संख्येने आज उपस्थित होत्या. महिलांची बैठक घेण्यात आली आणि उपस्थित सर्वांनी आम्ही त्यांना मार्गदर्शन केलं आणि त्यांच्या कार्यासाठी आम्ही त्यांना आपल्या माध्यमातून शुभेच्छा देत आहोत. धन्यवाद.
अखिल भारतीय महात्मा ज्योतिबा फुले आमचे दैवत, आमचे आदरणीय नामदार तसेच अन्न नागरी पुरवठा मंत्री छगनरावजी भुजबळ साहेब तसेच समीरभाऊ भुजबळ यांच्या मार्गदर्शनाखाली आज इथे जिल्हाध्यक्ष दराडे सर तसेच जिल्हाध्यक्ष महिलांच्या जिल्हाध्यक्ष पूजाताई आहेर, शहरा तालुका अध्यक्ष राजेंद्र जगजाप साहेब, श त्यानंतर जयश्रीताई पवार, विशाल चव्हाण आणि माझ्या सर्व भगिनी आणि बंधू. आज इथे समता परिषदेची कार्यकार महिला तालुका आणि तसेच शहर शहराची कार्यकारिणी जाहीर करण्यात आली आहे. त्याबद्दल मी सर्वांचे मनस्वी आभार मानते.